सांगलीत विविध ठिकाणी भागवत यांचे कार्यक्रम होणार असून दिवसभर भागवत हे सांगलीत असणार आहेत. या पार्श्वभूमीवर सांगलीत तयारीला वेग आलाय. मोहन भागवत पहाटे महालक्ष्मी एक्सप्रेसने सांगलीत येतील. त्यानंतर सकाळी टिळक स्मारक मंदिर येथे लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमेस अभिवादन करतील. त्यानंतर दुपारी सकाळी अकरा अकरा ते एक या वेळेत डेक्कन हॉल येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मेळाव्यास उपस्थित राहणार आहेत. सायंकाळी चार वाजता ते परमपूज्य सद्गुरू कोटणीस महाराज शताब्दी पुण्यतिथी कार्यक्रमांतर्गत शताब्दी स्मृतिचिन्हांचे अनावरण मोहन भागवत यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. याच ठिकाणी असणाऱ्या कोटणीस महाराजांच्या तसेच अन्य संतांनी वापरलेल्या पुरातन वस्तू साहित्याच्या प्रदर्शनाला भागवत भेट देणार आहेत. या ठिकाणी अर्धा तास मोहन भागवत हे उपस्थित राहणार असून या ठिकाणी निमंत्रित धर्मबांधवांना ते संबोधित करणार आहेत. तब्बल दहा वर्षांनंतर मोहन भागवत हे सांगलीत येत असल्याने त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी केली जाते.
महाराजांच्या शंभराव्या पुण्यतिथी महोत्सवाच्या निमित्तानं जे वर्षभर कार्यक्रम होते ते अकरा कार्यक्रम आपण पूर्ण केले आणि महाराजांची आणि शताब्दीची आठवण राहावी म्हणून आपण महाराजांचं एक चांदीचं नाणं दहा ग्रॅमचं प्रकाशित करतोय आणि त्याचं अनावरण रविवारी दुपारी माननीय सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांच्या हस्ते होणार आहे आणि तो कार्यक्रम ह्या कैवल्यधामामध्ये होत असून आमच्या दृष्टीनं तो अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम आहे की जेणेकरून ते नाणं आणि संपूर्ण प्रसिद्धी मोहनजींच्या सारख्या भगवत भक्ताच्या हस्ते होतोय हे निश्चितपणानं उत्तम आणि चांगलं कार्य आहे आणि चांगली घटना आहे की जेणेकरून त्याची प्रसिद्धी व्यवस्थित होईल आणि महाराजांच्याबद्दल असणारी आत्मीयता त्यांच्याहीकडनं आम्हाला प्रदर्शित होईल. त्या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी सर्वांना विनंती करतो.